महेश शिंदे, तुम्ही माझा करेक्ट कार्यक्रम करणार असाल तर नक्की करा, परंतु त्यात केसा इतकी सुद्धा कसूर ठेवू नका, कारण त्या केसाच्या कसुरीमधून मी बाहेर पडली तर तुमचा नक्कीच गेम करीन, असा इशारा हर्षदा शेडगे यांनी आमदार महेश शिंदे यांना दिला आहे. कोरेगावला असा आमदार भेटल्याची मला अक्षरशः लाज वाटते, असंही त्या पत्रकारांशी बोलताना म्हणाल्या.
विद्यमान आमदार महेश शिंदे साहेब ह्यांची मी एक दीड एक महिन्यापूर्वी एक प्रेस घेतली होती. त्यांनी मला सदर विषय करण्यासाठी विरोध दाखवला आहे की तुम्ही कोरेगावात येऊ नका, कोरेगावात काही कामं करू नका, असं त्यांनी मला विरोध ते कलेक्टर ऑफिसच्या इथे नियोजन भवनच्या इथे असं बोलून विरोध दाखवला होता. त्याबाबत आणि सतत महिलांना असलेला विरोध, त्याच्यानंतर आज सावित्रीबाई फुले किंवा महाराणी सईबाई ह्याही महिला आहेत, हर्षदा शेडगे पण एक महिला आहे. विथ आज ते सरकारची योजना ladaki bahin योजनाला स्कूटनीची धमकी, आज महिलांना म्हणजे एवढं का तुम्ही अग्रेसिव्ह होता, डायरेक्ट स्कूटनी करणार, म्हणजे जे तुमच्या अगेन्स्ट काम करणार त्यांची स्कूटनी करणार तुम्ही, त्या कार्यकर्त्याच्या आया बहिणींची स्कूटनी करणार आणि तिला तुम्ही लाडकी बहीणमधून काढून टाकणार. त्यांना ना जरा भान नाही आहे की तुम्ही आज 5 वर्षासाठी सरकारनं तुम्हाला निवडून दिलेलं आहे, तुम्ही आज जनतेला सरेआम धमक्या देता आणि म्हणता की मी असं करणार, स्कूटनी करणार. तुम्ही एकटं सरकार नाही, सरकारमध्ये आपल्या 42 मंत्री असतात, कॅबिनेट विथ राज्यमंत्री. तुम्ही तर आज कुठल्याही मंत्रिपदाच्या दर्जावर नसून तुम्ही जनतेला इतकं कंट्रोल में ठेवता, कोरेगाव खटाव जनतेला कंट्रोल में ठेवता. त्याच पद्धतीने तुम्ही मला पण धमकी दिली की तुम्ही कोरेगाव खटाव में ॲक्टिव्ह होऊ नका. पण आणि माझ्या प्रेसनंतर तुम्ही दुसऱ्या एक 24 तासाच्या आत दुसरी एक प्रेस घेतली होती, त्यात महेश शिंदे म्हटले की मी पुढे पुढे करणाऱ्यांचा करेक्ट कार्यक्रम करणार. आणि मला जिल्ह्यातून जवळजवळ एक 60 एक फोन आले की आज तुमची प्रेस झाली आणि असं बोलले, आज तुम्ही मराठा क्रांतीचे अध्यक्ष असून, आज तुम्ही संभाजी महाराजांचे अध्यक्ष असून जनतेला इतका राग आलेला आहे, तुम्हाला ते करेक्ट कार्यक्रमाचं बोलले. पण मला फरक नाही पडतो, असे करेक्ट कार्यक्रम करणारे ना मला बरेचसे भेटले. महेश शिंदेला घाबरणारी मी नाही आहे, असे भरपूर भेटले मला. आज मी मुंबईपर्यंत प्रस्ताव करते, मला शेकडो करेक्ट कार्यक्रम करणार धमकीवाले लोक भेटले, पण मी कोणालाही दबलेले नाही, मी माझं काम करत राहते. आज छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं आहे ना, आपलं काम योग्य आहे ना, आपण थांबायचं नाही. कोण काय धमक्या देतो, तुम्ही करेक्ट कार्यक्रम, माझं उलट आज महेश शिंदे भाऊंना सांगणं आहे की तुम्ही माझा जो करेक्ट कार्यक्रम करणार त्यात केसा इतकी कसूर ठेवू नका, का तर त्या केसाच्या कसुरीतून मी बाहेर पडले ना तर तुमचा काय म्हणतात ना गेम करीन बरोबर, मग कसा करायचा ते मी बरोबर करेन.
असं आहे माझं. आणि ते माझ्या तालुक्याला की माझा जन्म आज कोरेगावचा आहे, तिथं असा आमदार भेटला, मला फार लाज वाटते की असा आमदार. आणि एक सामान्य व्यक्तीला मी आज एक फक्त काम करते, माझा हा मोटिव्ह नाही की माझं काम बघा आणि मला मतं द्या, मला आमदार करा. हा तुमचा मोटिव्ह आहे, मला माझा विकास करा मग मी तुमचा विकास करणार. हे तुमचं गणित आहे, हे गणित जनताच मोडीत काढेल तुम्ही. आणि काय ते करेक्ट कार्यक्रम तर जरूर करा. करेक्ट कार्यक्रम, माझा करेक्ट कार्यक्रम तुम्ही कराल ना, जनता तुमचा करेल. Game over.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.